नाही, वसंत वसंतराव अत्यंत आज आमच्यात नाहीत, अत्यंत दुःख होत आहे. वसंतरावांनी काँग्रेसच्या पडत्या काळात काँग्रेसला उभारी दिली या जिल्ह्यामध्ये. अनेक सोडून गेले मोठे नेते, पण त्यावेळेस खंबीरपणे उभं राहून लोकसभेपर्यंत पोहोचणे पोहोचले. मी त्यांच्याबरोबर विधान परिषदेमध्ये सुद्धा माझ्यासोबत ते होते काम करताना. त्यानंतर विधानसभेमध्ये माझ्याबरोबर ते दोन टर्ममध्ये आम्ही काम केलेलं आहे. एक संयमी माणूस आणि अत्यंत शांतपणे कुणाचाही असं म्हणतात की हा म्हणजे व्यक्ती म्हणजे हा व्यक्ती नसून जिता जगता कार्यकर्त्यांचा आधार होता. आणि अशा असा व्यक्ती असे असा नेता ज्यावेळेस आमच्यातून जातो त्यावेळेस प्रचंड मोठी पोकळी निर्माण होते. वसंतरावांच्या जाण्याने काँग्रेसची एक पोकळी निर्माण झालेली आहे. मला मी श्रद्धांजली अर्पण करून एवढंच सांगेल की संकटाच्या काळात एक धीरोदत्त धारिष्ठानी उभा राहणारा नेता आम्ही गमावला आहे आणि मी ईश्वराला प्रार्थना करतो की या सगळ्या संकटातून त्यांना, त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांच्या प्रेमींना आणि आम्हा सर्वांना सवरण्याची शक्ती ईश्वर देईल.